नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव, tomato market rate, Nashik tomato बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, बीड टोमॅटो बाजारभाव, सोलापूर टोमॅटो बाजारभाव, नारायणगाव जुन्नर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये टोमॅटो बाजारभावामध्ये पुन्हा एकदा आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव, सरासरी दर पनवेलमध्ये पाच हजार सहा हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा आता आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये नागपूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक दर आहे साडेचार ते पाच हजार रुपये. संगमनेर मार्केट असेल, पारनेर मार्केट असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो मार्केट रेट लाईव्ह बघणार आहोत. चंद्रपूर मार्केट चारशे एक्कावन्न क्विंटल अवकाळले पाचशे रुपये ते एकतीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केट पाच रुपये ते एकतीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट, सरासरी दर पाच ते एकतीस रुपये. जळगाव टोमॅटो मार्केट दोनशे पंचवीस क्विंटल अवकाळले दोन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जळगाव मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा आजचा latest tomato market rate. Pune Moshi market तीनशे चौतीस क्विंटल अवकाळले तीन हजार ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते एक्केचाळीस रुपये. हिंगणा नव्वद क्विंटल चार हजार ते पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा टोमॅटो मार्केट सरासरी दर चाळीस ते एक्कावन्न रुपये. त्याचप्रमाणे नागपूरमध्ये आज तीनशे छप्पन्न क्विंटल अवकाळले पाचशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते पंचेचाळीस रुपयापर्यंतचा अपडेट रेट. कोल्हापूर मार्केट तीनशे पंचवीस क्विंटल अवकाळले दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर वीस ते तीस रुपयापर्यंतचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर मोठ्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर चार हजार, चंद्रपूर अठ्ठावीसशे ते चार हजार, राहता चार हजार, अकलूज पाच हजार, अमरावती चोवीसशे ते तीन हजार, पुणे पिंपरी तीन हजार, पुणे मोशी चार हजार ते पाच हजार. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा latest tomato market update rate रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा. पुणे पिंपरी तीन हजार, पुणे मोशी चार हजार, मंगळवेढा चार हजार, हिंगणा पाच हजार पाचशे, सोलापूर छत्तीसशे ते चार हजार, कराड एक हजार ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा latest tomato market rate. Video आवडल्यास लाईक करा.